अहो, ऐकलत का?
काय? अगं काय?
माहेरी जायचंय मला, माझ्या आईची खूप आठवण येते.
अगे येडबीड लागले का काय? घरात आई आजारी आहे आणि तसं बी आपल्यात कोण कामगार नाही. तू गेल्यावर स्वयंपाक कोण करायचा?
ह्या टायमाला काय नाही, पुढच्या टायमाला जा.
हो, तसलं काय सांगू नका मला. मला माझ्या आईला भेटायचंय म्हणजे भेटायचंय.
अगं, तुझ्या आईला एवढीच भेटायची इच्छा आहे ना, तर एक काम कर, हे बघ, ह्यात तू पण आहेस, तुझी आई पण आहे, ह्यातच घे भेटून.
देखो अब मैं क्या करता हूँ.
बाळा, भूक लागली रे.
बर बर. अगं, ऐकलीस काय?
काय?
आम्हाला भुका लागलेले ग, जेवायला काहीतरी कर की.
तुम्हीच सांगा आता काय करायचं ते, करते मी.
हिनं पहिल्यांदाच असं काहीतरी विचारल्या, हिला काहीतरी चांगलं चुंगलंच करायला लावतो.
आईसाठी वरण भात कर आणि माझ्यासाठी गुलाबजामुन, बासुंदी आणि पुलाव राईस कर.
करते.
हे घ्या आई, तुमच्यासाठी वरण भात. अहो, तुमच्यासाठी गुलाबजाम, पुलाव आणि बासुंदी.